आमचा गहू तयार झालेला आहे, नेमकाच निघू राहिला आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्याच्यामुळं हे रोही शेतातले धिंगाणा करतात, डुकरं धिंगारा करतात, त्याच्यासाठी आम्ही शेतात आलो आणि या गव्हाची जवळपास निगा राखणं चालली, तुम्ही बघू शकता. जे काय उडदाचं बारा होतं त्याच उडदाच्या बारामध्ये आपण गहू टाकलेला आहे आणि छान पद्धतीने हा गहू आला आहे. फक्त आता या <clears throat> काय म्हणतात शेतामधल्या काही प्राणी असतात, झालं रानडुक्कर असेल किंवा मग रोही असेल, त्याचं एक बी प्रोटेक्शन म्हणून आपण तसा एक आपल्या शेताला थोडंसं प्रोटेक्शन पण तयार केलेले तुम्ही बघू शकता. काहीतरी ती हिरव्या रंगाची किंवा ह्याची पट्टी ती काही बुजगावणे वगैरे दिसत असतील तुम्हाला. तर अशा पद्धतीचा आणि आणखीन पण याचा काहीतरी मेकअप राहिला आहे, तो पण मेकअप करून घेऊया आज दिवसभरातून. आणि छान पद्धतीने आपला गहू वाढत राहिला आहे. तर बघू आता किती गहू होते काय नाही ते. चालते, चला भेटू परत एखाद्या सेशनमध्ये.